सविस्तर बातमी छत्रपती संभाजीनगर मधून आहे. रिक्षा चालकाची दादागिरी बघायला मिळालेली आहे. पोलिसांच्या अंगावरती हात उचलण्याचा प्रयत्न या रिक्षा चालकाने केलाय. रिक्षा चालकाच्या दादागिरीचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. महिला प्रवाशासोबत वाद घालणाऱ्या रिक्षा चालकाची समज काढण्यासाठी गेलेल्या पोलिसासोबत देखील त्यानं वाद घातलाय. छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन परिसरातील ही घटना आपण पाहतोय. या संदर्भात सुमित पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. तर सुमित, या रिक्षा चालकाची मुजोरी बघायला मिळते, काय कारवाई करण्यात आली आहे पोलिसांकडून?
नक्कीच वर्षा, छत्रपती संभाजीनगर शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील हा सध्या व्हिडिओ आपल्या हाती आलेला आहे. या ठिकाणी एका महिलेला रिक्षा चालक हा रेल्वे स्थानक परिसरात सोडत होता. त्यावेळी त्या महिलेशी कशी पैशाच्या देवाणघेवाणीवर काहीतरी वाद सुरू असल्याचं प्राथमिक प्रथमदर्शनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर पोलिसांनी देखील ही बाब लक्षात येताच त्या ठिकाणी धाव घेतली आणि त्या रिक्षा चालकाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्या रिक्षा चालकाने पोलिसांवर दादागिरी केल्याचं या व्हिडिओतून आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता पोलिसांनी त्या रिक्षामध्ये बसून त्याला सदरील जवळील पोलीस ठाण्यामध्ये नेलेलं आहे आणि या संदर्भात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया आता सध्या सुरू आहे. वर्षा.
सुमित, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.